तर इथं आमच्या वहिनीने मस्त जेवण बनवायला घेतले. जेवणाची ऑर्डर घेता ना आमच्या वहिनी. हा, आमच्या छोट्या मोठ्या, या आमच्या मोठ्या वहिनी, इकडे आमच्या छोट्या वहिनी मॅचिंग. बाबा तुम्ही आताच मॅचिंग केलं जेवण बनवायला डायरेक्ट. हा, आचार्यांचा लुक बघा, एक मॅचिंग. इकडे आमची नानी शारदा नानी, तुमचे कोणतरी ह ना जुवाला, जुवाला सरिता नाव तिचा, सरिता नाव आहे, त्यांनी तुम्हाला ओळखला साखरपुड्यामध्ये व्हिडिओ टाकले. हे बघा इथं मस्त. काय वहिनी काय बनवायला घेतले तुम्ही? चिकन का? आज आमच्या चिकनची सोय आहे. <laughs> उद्या मस्त साधना बिधना करा का? हा, मी आहे तुमचा व्हिडिओ बनवायला लगेच. <laughs> वर माय पळाले तिकडे इकडे बघा. हे बघा माझी मैत्रीण. क- ए माझं पण नाव कविता, हिचं पण नाव कविता, <laughs> डबल डबल कविता. माझी मैत्रीण मला भरपूर वर्षाच्या नंतर भेटले. किती वर्ष झाली? चार पाच वर्ष झाली का? पाच सहा वर्षाच्या नंतर भेटले. हिला मी हिच्या काकाच्या पोरीच्या हळदीमध्ये बघितलं, लाईव्ह होता तेव्हा. मग माझ्या नवऱ्याला पण सांगितलं, ही बघ माझी मैत्रीण बरं कविता. <laughs> आणि आमच्या घराच्या बाजूला काकांचं घर आहे, पंडित काकांचा. इथे बसल्यात. काकांचं काय नाव? कैलास काका. हा, कैलास काका.
मोठी आई.
<laughs> इकडे आमच्या काकी. मी आली ना पोरी, तू कधी आली, बरी आहे ना, अशी विचारते आमची काकी. इकडं सुप्रिया वहिनी.
या सभापती आहे सांग ना.
हा बाय, तुझं नाव सांग ना. हा, ही बघ ना, ही तशा ही बघते का जास्त. हिचा पोऱ्या आलेला मला सांगते तुमचा सोनू बोलते. हा, फुल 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 सांगते. हिच्या पोऱ्याने मध्ये व्हिडिओ डाउनलोड करून ठेवले. ही त्यांची पूर्ण फॅमिली आहे का? बारीक बारीक पोरं. बाबू हा आय तिकडे ती कविताची पोरे आहे का? हा बाबा, त्याला किती मजा आली बघ. बाबू गाडीवर घेते का मला? अरे घे घे.
ए बाबू, तुझी गाडी म्हणते बा आत्या.
बोल ना बाबू, काहीतरी बोल ना.
बोल बोल हे बोल. आमच्या ताईचा ब्लॉग एकदम भारी असतो म्हणजे.
हा, फुल सपोर्ट करा बरं, full support.
Full support, like, comment, share.
हा, इकडे बघा मस्त छोटासा बाबू आहे. बाबू बोल बोल, मला काय बोलशील, मला काय बोलशील तू, काय बोलशील? नाही.
गोली मार गोली गोली.
याला कवडी मजा आली बघा. बोलते आज आमचा ब्लॉग बनवून टाकी तुझ्यात.
यो खाली झोपले, यो खाली आहे.
यो बघ याचा बघ. हा ए तिकडे कविता केस करायला गेले बाबा, ब्लॉग मध्ये यासाठी तयारी करायला गेले इकडे. याला जास्त गरम होईल लागेल बोलते. दोन आहे दोन, दाखवू का तुला? बघायचं आहे का? बघायचं आहे का तुला? थांब दाखवते. अशी बसले मग लाईन, सगळी लाईन शिर बसले, सगळी लाईन शिर बसले.
ताईला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर
हे बघा या साईडला बसले ना कविताचा पोरगा का ग्रे.
तो बॉट आहे थोडा.
आ ए ओळखला का मला? तो मला कसं ओळखेल? मी तुझी मावशी आहे का?
हा बाबू आतो आतो आतो.
हा बाबा आमची मंदा आत्या आली आहे का? मंदा आत्याने एकदम व्हीआयपी एंट्री केली डायरेक्ट. कुक्ष कुक्षे गावातले काय सरपंच?
माझी
हा कुक्षे गावातले माजी सरपंच मंदाताई. तुमचं काय आडनाव काय मंदाताई? मंदाताई पाटील. बरे आहेत ना?
तू गोगल काय जास्त जास्त जायचे.
बरे. आणि इकडे आमचे सभापती मॅडम बसलेले आहेत सुप्रिया पाटील, यांना तर तुम्ही ओळखलाच असेल. आत्या बरी आहे का? मला ओळखला का तुम्ही? ओळखला का? मी कोण आहे सांगू नका काकू, सांगू नको मी कोण आहे. त्यांची कोण? हनुमानची पोर. हा ना. यांचं कसं चाललंय दोघांचं इकडे?
कवितेला आवाज द्या.
कविता तिकडे तयारी करायला गेली का रूम मध्ये डायरेक्ट? हो हो दौरा आहे ना. तयारी करून आले की तू? बोलते मी बोलते ब्लॉग मध्ये बरोबर नाही दिसत, परत जेवण माझा नाही. आणि इकडं कुठे गेले ते सभापती मॅडम कुठे गेल्या?
सभापती मॅडम गेले आतमध्ये.
भाकरी पण झालं तरी गेला बाबा. सगळी लाईन सुरू उभी राहिल्या. मतदाराला लावल्या का तुम्ही? लाईन लाईन लावली सगळ्यांनी. हा हे बघा या सभापती मॅडम सुप्रिया पाटील. हा घेतला घेतला. हा कविताचा पोरगा हा का? म्हणजे माझ्या मैत्रिणीचा. बाबा तुझं नाव सांग ना. हा विघ्नेश. हा विघ्नेश. आणि तुझी पोरी कुठे गेली? ती बघा ती पोरी. हा चला आता बाय बाय, मी पण जाते, मला पण तयारी करायची आहे. आमचं चावल तिकडे चालून मिळून मोकाट व्हायची. पायरी बस आता, खुर्ची नाही. चला आता नवरा बसले पाटावर तांदूळ दळायला मस्त.
बोला का आता.
तुला मानून नाऱ्याच्या टीचा उलटा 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 तुला मानून आंब्याच्या पानाचा तुला मान हादिना कुकवाचा गाथा कुरुदाचा त्याला मुलीचा बार कुंदानानू नवे बाळा कुंदाला
बोला का आता.
दत्ताड्याच्या महाराजाचा बारी कुंदलानू
मन्याकू आमची दलाल लागली बघ कशी. मन्याकू मन्याकूनी जाम जातावरली वाटतं म्हणून.
बारी कुंदलानू
या सासू सुना चावून दलाल बसल्यान.
बारी कुंदलानू
कमी खा कमी खा ब्लॉग मध्ये यायला आता. तिला काही समजलं नाही अजून.
पट्टच गायका
सासूबाई, मोठी सुनबाई, छोटी सुनबाई. आमचा वरमोला बारका वरमोला. आमच्या पोरी एक मॅचिंग केली बाबा ग. धोती स्टाईल धोती स्टाईल. उद्या आमच्या पोरी नाचणार ना ग. उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा आमच्या वहिनीचं सांगता बोलते आम्हाला ज्या ब्लॉग मध्ये ना पक्क्या फेमस करा बोलत. पक्क्या फेमस होसाला ग. लोकांना हाय करून करून कटाळा येईल मग. हाय कर बाबू, हाय कर, हाय कर, हाय कर. नाही घाबरली. <laughs> हा या आमची मन्या काकू हा ग. बाबा अख्ख्या गावात फेमस मन्या काकू आमची, अख्ख्या गावात. <laughs> हा अरे या इकडे बघा, इकडे बघा सासू सुनांना इकडे बघा. <laughs> बाबू इकडे बघ, मावशीच्या इकडे बघ, मावशीच्या. दीदी ऐकर, दीदी नाही करी. एकटीच झाला तर एकटीच दल. नाना नानाला बोलू ग.
बस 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 बस.
आपण पोरी पोरी नंतर बसू. ओय मोनिका त्याच्या.
अरे आम्ही तापल्याने व्यस्त होतो.
पिऊ इकडे बघ पिऊ.
अरे कपले जाऊन उठा, मी तर फिरत गोल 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 गोल. ओय, परत पीठ टाका त्याच्यात. हा इकडे बघा ग, या आमच्या पोरी यांचं पण लगीन करायचा. फटाफट कोणी असेल तर बघून घ्या पोरीना आमच्या. लगे पुढच्या आम्हाला परत चावून झाला यायला लागेल. भारी आहे. अरे इकडे इकडे बघा ना. हा दो हा दलून द्या खिरा द्या ना. आता या ना तुम्ही पण ये ये कशा पण ब्लॉग मध्ये आले तुम्ही आता फोटो नाही करले तरी चालेल. वर देवाच्या मामेशीला लावले काम लसूण सोलाचा. ओ मामे शिवा, ओ मामे शिवा, नवर देवाच्या मामेशिवी तीन दिवस जायचं नाही इथल्या. लसूण सोलून द्या, खोबरा कापून द्या, वाटणा बिटणा सगळे करून द्या. न मग जा तुमच्या माझ्या आमच्या वहिनी पण बसले तिकडे एक. <laughs> भाषेच्या लग्नाला आल्यांना सगळं काम बिम करून द्या. हा ग मंडळी, आता आमचं सगळ्यांचं जेवण बिवून झाले ना.
आमच्या पितया तुम्ही ना व्यावारे पाच ना दिसात तुमच्या पाच कोटनारी कसन आई सन कोणी बांधाय हरियाणा जायो तू
आता घेतल्या दौलाने ते पित्रा अवताला, पित्रा अवताला घेतल्या. आमच्या आगरी समाजामध्ये पित्रा अवतली जातात, म्हणजे जे माणसं मेलेली असतात ना त्यांना आज लग्नाला आमंत्रण केलं जातं. हा लाईक हा अजून पैसे बिशे पाठवा बोलू भावाचं लगीन आमच्या. काही शॉपिंग बिपिंग बाकी राहिली ती करायला बरं सांग ना. काय नको पैसे नाही मागायला लोकांना, आपल्या जाम जाम सांग ना. कपाट भरले बरं.
चिरया चिरया.
करीन मी तसं करीन माझी डॉक्सूच लगीन करीन. मांडीला तुमची मांडीला विना वराडाला दारू पाजीन आठे वराडाला दारू पाजीन मांडीला तुमचे मांडीला विना वराडाला.
बैगन.